Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण पावभाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारे साहित्य घेतलेत. हे 2 बटाटे घेतलेत मी, बारीक चिरून घेतलेत. हे अर्धा बीट घेतलेलं आहे, अर्धा फ्लावर घेतलेला आहे, तुकडे करून घेतलेले आहेत. हे 2 गाजर घेतलेले आहेत, तुकडे करून घेतलेत. हे 1 वाटी मटर घेतलेले आहेत, फ्रोझन मटर घेतलेले आहेत मी 1 वाटी. हे 2 कांदे घेतलेले आहेत मी बारीक चिरून. 2 टोमॅटो घेतले, त्याची प्युरी करून घेतलेली आहे. एक मोठी शिमला मिरची घेतलेली आहे तुकडे करून. अर्धा इंच आलं आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. घरगुती कोळी मसाला घेतला आहे एक मोठा चम्मच, धणे पावडर अर्धा चम्मच आणि हळद घेतलेली आहे अर्धा चम्मच. हे पावभाजी मसाला घेतलेला आहे 2 मोठे चम्मच. तेल घेतलेलं आहे, 2 चम्मच बटर घेतलेलं आहे. पहिले कुकरमध्ये आपण भाज्या उकडून घ्यायच्या आहेत. तर कुकर ठेवले आहे गरम करायला मी. तर तेल घालते 1 चम्मच आणि 1 चम्मच बटर घालते. आता बटर मेल्ट झाले. आता पावभाजी मसाला घालते 1 छोटा चम्मच. मिक्स करते. त्याच्यामध्ये आपल्याला भाज्या घालायच्या आहेत मसाल्यावरती. ह्या असं केल्याने आपल्या भाजीला खूप छान सुगंध येते, टेस्टसुद्धा येते छान. सगळ्या भाज्या घालते मी कुकरमध्ये, मिक्स करून घेते. हा मसाला चांगला लागला पाहिजे आपल्या भाजीना. आपण फोडणीमध्ये सुद्धा घालणार आहोत मसाला, पण भाज्या उकडताना घातला आपल्या भाजीला चांगली टेस्ट येते, मुरते चांगला आपल्या भाजीमध्ये मसाला. आता भाजीपुरता मीठ घालते मी सध्या उकडायला. आता याच्यामध्ये पाणी घालायचं आहे.
आपली भाजी बुडेल इतका पाणी घालायचं आहे. आता आपली भाजी बुडेल इतपत मी पाणी घातलेले आहे, साधारण 2-3 ग्लास. आता चांगल्या शिट्ट्या काढून आपल्याला शिजवून घ्यायची भाजी, 3 ते 4 शिट्ट्या घेऊन. आता कुकर बंद करते मी. 3 ते 4 शिट्ट्या काढून आपल्याला मऊ शिजवून घ्यायची भाजी. आता आपल्या भाजीचा कुकर थंड होते तोपर्यंत आपण फोडणी करूया. आता कढई गरम करायला ठेवलेली आहे. तेल घालते मी, 2 चम्मच तेल घेतलेले आहे. 1 चम्मच बटर घालते तेलामध्ये. कांदा घालते. कांदा चांगला मऊ शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा आपला ट्रान्सपरंट झालाय. आपण आले लसूण पेस्ट घालूया. शिजवून घेते कांद्याबरोबर. आता आपण टोमॅटो प्युरी घालूया याच्यामध्ये. तुम्ही टोमॅटो कापून सुद्धा टाकू शकता. आता आपले टोमॅटो वगैरे शिजून होते तोपर्यंत आपण भाजी मॅश करून घेऊया कुकरमधली. कुकर थंड झाला आहे, ओपन करते मी. हे बघा, अशी चांगली भाजी आपली शिजून निघालेली आहे. हे बघा, हे सगळं पाणी आपण वापरायचं आहे. या सकटच मॅश करायचे पाण्यासकट, म्हणजे एक्स्ट्रा पाणी घालायची गरज नाही येणार आपल्याला. त्या मॅशरच्या साहाय्याने मी मॅश करून घेते. चांगलं मॅश करून घेतलेलं आहे मी भाजी. आता आपली प्युरी चांगली परतलेली आहे. आता आपण शिमला मिरची घालूया.
शिमला मिरची कांदा परतताना परतायची आपल्याला. शिमला मिरची आपल्या प्युरीमध्येच परतायची आहे, कुकरला नाही टाकायची उकळायला, कारण क्रंची होते याच्यामध्ये चांगली अशी केल्याने. आता मध्ये मी बटर टाकते. भाजी आपण अशी साईडला करून घेतलेली आहे. गॅस स्लो करून बटर घातलेलं आहे मध्ये. आता आपण सगळे मसाले घालायचे आहेत बटरवरती. घरगुती कोळी मसाला घातला आहे, धणे पावडर आणि हळद आणि पावभाजी मसाला उरलेला आपण घेतलेला तो चांगलं परतायचं आहे आपलं बटरवरती. आता पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण भाजी ॲड करूया याच्यामध्ये. मसाले आपले परतलेत तेलावरती, बटरवरती. आता मॅश करून घेतलेली भाजी आपण पूर्ण टाकायची आहे भाजीमध्ये, या कढईमध्ये मिक्स करून घेते. आता भाजी बॉईल करताना मीठ घातलेला होता. आता थोडी भाजी टेस्ट करून मिठाची गरज असेल तरच मीठ घाला, कारण बटर वगैरे खारट असते आपला. आता जेवढी आपल्याला पातळ भाजी हवी आहे तेवढं आपण पाणी घालायचं आहे. आता अर्धे वाटी एवढा मी पाणी घालते, अजून मिक्स करून घेते. आणि 4-5 मिनटं चांगली उकळू द्यायची भाजी, मग आपली टेम्पटिंग अशी भाजी तयार होईल.
आता आपली भाजी उकळते तोपर्यंत आपण पाव गरम करून घेऊया. मी लादी पाव घेतलेले आहेत, असे मधून कट करून घेतलेले आहेत. आता बटर लावून आपण त्याला गरम करून घेऊया. तवा ठेवलेला आहे गरम करायला. थोडासा बटर घालते मी आणि असे चांगले गरम करून घ्यायचे आहेत पाव दोन्ही साईडनी. आता आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. 4-5 मिनटं चांगली उकळलेली आहे भाजी. पण गॅस बंद करूया भाजीची. भाजी रेडी आहे आपली. दुसऱ्या साईडने थोडं बटर लावून घेते पावांना, पलटी करून घेते. तर अशा प्रकारे आपली मुंबईची फेमस पावभाजी तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर या पद्धतीने नक्की बनवून बघा. आणि कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.